श्री स्वामी समर्थ. मी आज का सांगते, तर आता मी स्वामींच्या पादुका आलेल्या अक्कलकोटवरून, तिकडे पूजा होती, तर त्या पादुकांची पूजा वगैरे झाली ना, तर तिकडनंच मी आली आहे. तर मी ह्याचा एक शॉर्ट एक व्हिडिओ आहे तो मी टाकणार आहे. तर ॲक्च्युली काय झालं की आम्हाला ज्या माणसाने, ज्या ओळखीचा माणूस होता त्याने आम्हाला बोलवलं होतं की पादुकांचं दर्शन घ्यायला. तर आम्ही गेलो, तर आम्हाला ट्रॅफिक मिळालं, त्यामध्ये काय झालं, वेळ निघून गेली आणि तिथे गेल्यानंतर जस्ट आम्हाला म्हटलं का दोन मिनिटासाठी त्या पादुका निघाल्या होत्या आणि आम्हाला दर्शन मिळालं नाही. तर त्या माणसाने काय केलं, ओळखीच्या माणसाने आम्हाला एक नंबर दिला की ज्या पादुका आता ज्या घरात जाणार आहे त्या घरचा आम्हाला एक छोटंसं आम्हाला असं त्यांनी लोकेशन दिलं. लोकेशन म्हणजे त्यांनी शेअर नाही केलं, फक्त एक लँडमार्क होता. तर सांगितलं अमुक अमुक ठिकाणी असं मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला या एरियामध्ये आहे, तर त्या मंदिराच्या बाजूला ते बिल्डिंग आहे. आणि ते आम्ही ज्या जो आमचा ओळखीचा माणूस होता त्याच्या घरापासून आम्हाला त्या बिल दुसऱ्या याच्यामध्ये या बिल्डिंगमध्ये जायचं होतं, तर ते पाऊण तास आम्हाला जा लागत होता. तर आम्ही गेलो. गेल्यानंतर तर ज्या माणसाचा त्यांनी आम्हाला नंबर दिलेला तो माणूस पिकअप करत नव्हता फोन. तर आता करायचं काय, तर आम्ही सगळं फिर फिर फिरलो, आम्हाला काहीच कळालं नाही म्हणजे कुठे आहे तो. फोन पण उचलत नव्हता आणि ओळखीचा माणूस होता तो पण नंतर फोन त्याने पण उचलला नाही. मग आम्ही थोडं निराश झालो की आता स्वामींच्या पादुकाचं दर्शन आम्हाला मिळणार नाही, म्हणून आम्ही आता म्हटलं चल आता घरी जाऊया. तर घरी जाऊया, तर आम्ही घरी जा म्हणजे आम्ही ऑटो पकडायला आम्ही येत होतो, गाडी पकडायला. तर तितक्यातच ना तिथे एक क्राऊड आला. तर त्या क्राऊडच्या मध्ये ना काय झालं, समोरून एक गाडी आली. गाडी आली तर काय झालं, ती गाडी तिथेच थांबली आणि आम्ही क्राऊडमधून जात होतो. जाता जाता आमची म्हणजे आमचं लक्ष त्या गाडीवर गेलं. गाडीवर गेलं, गाडीमध्ये काय होतं, ते भटजी वगैरे सगळे बसलेले आणि स्वामींच्या पादुका त्याच्यामध्ये होत्या. तर सहज आमचं असं आम्हाला असं मनात आलं की बघूया, आम्हाला आम्ही ह्यांना विचारूया की ह्याच आहेत का, पादुका घेऊन येत आहेत का. तर आम्ही परत मागे फिरलो आणि त्यांना विचारलं, तर ते म्हणाले हो, हे स्वामींच्याच पादुका आहेत आणि आम्ही ज्या घरात जायचं तिकडे जातोय. तर त्यांनी ती गाडी तिथेच पार्क केली आणि तिकडनं, कारण क्राऊड खूप होता, मग तिकडनं त्यांनी काय केलं, ते पादुका घेऊन तर ते पुढे निघाले, म्हणजे त्या ज्यांच्या घरात जायचं होतं तिकडे गेलो. आम्ही पण त्यांच्या पाठोपाठ त्या घरात गेलो. आम्हाला माहिती नाही ते कोणाचं घर आहे, आम्ही कधी त्यांना बघितलं नाही आणि त्या ह्याच्या एरियामध्ये आम्ही कधी गेलेलो पण नव्हतो. म्हणजे ज्या लोकेशनमध्ये आम्हाला त्यांनी शेअर केलं होतं, दाखवलं होतं, तर त्यामध्ये ते आम्ही कधी गेलो पण नव्हतं. पण स्वामींची कृपा अशी होती की आम्हाला त्या पादुकांचं दर्शन व्हावं म्हणून त्याने हे सगळं आम्हाला इतकं फिरवलं, इतकं फिरवलं, म्हणून त्या लोकांना तिकडनं म्हणजे ज्या घरातून ते निघाले होते तिकडनं इथे येईपर्यंत, ट्रॅफिकमधून येईपर्यंत आम्हाला असं सगळ्या ठिकाणी ते फिरवत ठेवलं, जेणेकरून आम्हाला त्या पादुकांचं दर्शन मिळू दे. तर हे स्वामींची ही अशी किमया खरोखर आपण म्हणतो की देव नाहीये, तर खरोखर देव आहे आणि ते स्वामींच्या रूपात आम्हाला आज बघायला मिळालं. त्याच्यासाठी तुम्ही एक छोटीशी क्लिप बनवली आहे, व्हिडिओ बनवलाय, तर तो तुम्ही जरूर बघा. श्री स्वामी समर्थ.
नामवत्याः ये ग्रहाणां तेषां ग्रहाणां शुभैकारस्थानफलप्राप्त्यर्थं एतेषां सहकुटुम्बानां सहपरिवाराणाम् एवं गुणविशेषणवृत्तायां शुभतिथौ म्हणायचे मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य विजय आयु आरोग्य प्राप्त्यर्थम मम जन्म जन्मांतर सद्गुरु स्वामी समर्थ महाराज देवता चरणकमल पादुका सेवा भाग्य प्राप्त प्रीत्यर्थे सद्गुरु चरणकमल पादुका उपरि गंध अत्तर लेपन सेवा कर्म अहम
प्रार्थना करा.
प्रारंभे विनते
गुरु गणपती विद्यादया सागरा
अज्ञानतत्परो न बुद्धिमन्ते आराध्य मोरेश्वरः.
आराध्य मोरेश्वरः.
क्लेशदरिद्रदुःखापगे देशान्तरा पाठवे
हे
महाभक्ता दोषमी.
महाभक्ता
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ते
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वधे साक्षिभूतम्
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि.
ओमितत्वाय विद्महे विश्वपालकाय धीमहि तन्नः स्वामिराज प्रचोदयात्. महाराज की जय.
बघा, मोबाईल वगैरे सगळ्यांनी बंद करा. पादुका.
आता मी रेकॉर्डिंग बंद करते. ते म्हणाले की पूजा करायची आहे, त्यावेळेला रेकॉर्डिंग करायचं नाही. तर स्वामींचं पादुकाचं दर्शन तुम्ही या व्हिडिओद्वारे घ्या. तर आता रेकॉर्डिंग बंद करते मी. श्री स्वामी समर्थ.